नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये आज पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज दिवसभरात आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील व कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस व विजांच्या कडकडासह बघायला मिळू शकतो. राज्यात बहुतांश भागांमध्ये उन्हाच्या झळा तापवत आहे, तर काही भागांमध्ये अवकाळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. तर काही ठिकाणी जोरदार वारे दुपारनंतर व्हायला बघायला मिळेल मिळणार आहे. तर मित्रांनो, आज राज्यामध्ये या कोकणपट्टीमध्ये दुपारनंतर जोरदार वारे बघायला मिळतील व जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडासह ढगांच्या गडगडासह परिसरामध्ये या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तुर तुरळक भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. यानंतर मित्रांनो, दुपारनंतर आणि संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर बऱ्याच भागांमध्ये वारे सुटताना बघायला मिळेल. वाऱ्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या गडगडासह ढगांच्या गडगडासह बघायला मिळेल. ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम तुरळक भागांमध्ये जोरदार पाऊस शक्यता या शक्यता बघायला मिळू शकते. हा पाऊस सर्वत्र नाही आहे, विखुरलेल्या स्वरूपात व कमी प्रमाणात तुरळक ठिकाणी पडणार आहे. तर इकडे विदर्भात आज विजांच्या कडकडासह काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. एकदम उत्तरेच्या <clears throat> कडील भा परिसरामध्ये जोरदार पाऊस र बघायला मिळू शकतो. गोंदिया व गोंदियाचा उत्तर परिसर, नागपूरचा आसपासचा भाग, तुरळक भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच वादळी वाऱ्यासह पण पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वातावरणात बहुतांश भागांमध्ये बदल राहणार आहे. इतरत्र देखील जोरदार वारे आपल्याला बघायला मिळतील. यामध्ये नाशिक व नाशिकचा जो पूर्व भाग आहे, तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपार ते संध्याकाळपर्यंत वातावरण हे जे आहे ढगाळ स्थिती स्वरूप स्थितीत विखुरलेल्या स्वरूपात असेल. तर काही भागांमध्ये वारे बघायला मिळतील. एखाद्या ठिकाणी जर हलक्या पावसाचा अंदाज वाऱ्यासह तो आहे तो नसणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील वातावरणात बदल हो होणार आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही भागांमध्ये काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण हो होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा अंदाज देखील आहे आणि विजांच्या कडकडाचं आपल्याला हा पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्यात देखील ढगाळ हवामान काही बहुतांश भागांमध्ये बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये काही ठिकाणी आज पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर होताना बघायला मिळेल. या भागामध्ये काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह तसेच ढगांच्या गडगडासह हलका स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये बघायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट व अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा व शेअर पण नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.